समोर फ्रेममध्ये दिसत असलेले सद्गृहस्थ माननीय शिवराज गुरलिंगआप्पा राघू या नावानं किनवट परिसरामध्ये सुप्रसिद्ध आहेत. राघू मामा म्हणून त्यांचा सर्वदूर परिचय आहे. Ambajogai मध्ये ते आमच्या वारद आप्पांचे नातलग आहेत. आप्पांच्या निमित्तानं वारंवार चर्चा होते. आप्पा Ambajogai चे बुजुर्ग पत्रकार आहेत आणि पत्रकारितेच्या माध्यमातून Ambajogai च्या संस्कृतीचं दर्शन ते वारंवार महाराष्ट्राला, मराठी माणसाला घडवत असतात. आत्ता या प्रसंगी हा छोटा व्हिडिओ करण्याचं कारण हे की शिवराज आप्पांशी बोलत असताना त्यांच्या साहित्यिक जीवनाबद्दल, त्यांच्या पत्रकारितेच्या कारकिर्दीबद्दल किनवट परिसर भारावून टाकणारं त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे ते थोडंसं समजून घ्यावं यासाठी कागदावर काही मुद्दे लिहित लिहित संवाद साधत असताना एका कवितेचा उल्लेख झाला आणि त्यांनी एक छान गवळण ऐकवली. ती जर शूट झाली आणि आपल्या सर्वांना ऐकवली तर आपण सर्वजण मंत्रमुग्ध व्हाल ही मनानं ग्वाही दिल्यानंतर हा कॅमेरा सुरू झाला. मी आदरणीय शिवराज आप्पांना अर्थात राघूमामांना विनंती करतो, त्यांनी आपण लिहिलेल्या कवितेच्या ओळी अर्थात त्या कृष्ण आणि राधेशी संबंधित आहेत, गोकुळातील जगण्याशी संबंधित आहेत, परंतु कृष्णानं आणि राधेनं अवघं विश्व त्यांच्या अलौकिक प्रेमानं, आपुलकीनं, जिव्हाळ्यानं आणि भक्तिरसानं व्यापून टाकलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये राघूमामाची ही कविता ऐकणं जी गवळण या काव्य प्रकारामध्ये मोडते, छंदामध्ये आहे आणि अतिशय सुंदर आहे. चला ऐकूया सर.
मी आता आपल्यासमोर मुरली नावाची गवळण सादर करीत आहे.
जी सर.
राधिका कृष्णाला म्हणते, नको वाजवू श्रीहरी मुरलेले. पण कृष्ण हा राधिकेला काय म्हणतोय हे मी माझ्या या ओळीतून, या कवितेतून, या गवळणीमधून आपल्यासमोर ठेवत आहे.
क्या वा.
मला वाजवू दे राधे मुरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग, मुरलीत भूक तुझी हरली ग, मुरलीत भूक तुझी हरली ग.
वा.
या मुरलीचे नानाविध रंग, या मुरलीचे नानाविध रंग, तू न ऐकून तू होशील दंग. भल्या भल्याची झोप सरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग.
वाजवू दे राधे मुरली ग. क्या बात है.
मी तुझा किसना, मी तुझा किसना, तू रुक्मिण माझी, होऊन जा राजी नको नाराजी.
वा.
हीच एक आस आता उरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग.
वाजवू दे राधे मुरली ग. वा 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 वा.
या मुरलीचे, या मुरलीची किमया न्यारी, या मुरलीची किमया न्यारी, धून आहे तिची लई लई भारी.
वा.
युगे 28 आज सरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग.
वा वा. वाजवू दे राधे मुरली ग.
मी तुझा किसना, तू रुक्मिण माझी, होऊन जा राजी नको नाराजी.
वा.
हीच एक आशा आता उरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग.
मुरली ग. वा.
तुझ्याच साठी मी, तुझ्याच साठी मी वाजवीन पावा, तूही गोकुळचा करशील धावा, तूही गोकुळचा करशील धावा.
वा वा.
पण पण मीच वाट मथुरेची धरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग.
वा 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 वा. वाजवू दे राधे मुरली ग. क्या बात है.
मुरलीत भूक तुझी हरली ग, मला वाजवू दे राधे मुरली ग.
वाजवू दे वा वा वा. क्या बात है अप्पा, बहुत अच्छे. अतिशय सुंदर. आज पुस्तक दिनाच्या निमित्तानं स्वतः कवीनं लिहिलेली एखादी कविता आणि तीही भारतीय गवळण या प्रकारातलं काव्य कानावर पडणं याच्या इतका मोठा आनंद नाही. अभिनंदन सर आणि मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.